नमस्कार मित्रांनो, Rebel Star फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्या फार्ममध्ये बंदिस्त असो, अर्धबंदिस्त असो, मेडिसिन बॉक्स असायलाच पाहिजे आणि तो किती गरजेचा, किती महत्त्वाचा आहे तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर तुम्ही हा बोकड बघू शकता मित्रांनो. काल याला जुलाब लागली होती, काल हगवण लागली होती याला, तर आज ती कवर झालेली आहे. तर कसं झालं, काल काल ह्याच वेळेस त्याला जुलाब लागली होती. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओच्या टायमाला याला जुलाब लागली होती. तर मित्रांनो, आपल्या फार्मवरती आपण <clears throat> medicine म्हणजे आता मला सांगायचं म्हणलं तर नेबलॉन पावडर असो, सल्फाडिमिडिन गोळी, सिफ्लॉक्स टिजड गोळी, तर असा आपण आता नुसतं जुलाबावरती आपण 2-3 औषधी आपल्या फार्मवरती ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, <clears throat> तुम्ही बघू शकता त्या बोकडाची आता हगवण पूर्णपणे बंद झालेली आहे. तर आपल्या फार्मवरती हगवण असो, सर्दी, खोकला, बऱ्याच काही गोष्टी असतात की आपण calcium, liver tonic, mineral mixture असो, ह्या गोष्टी असणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण कसं आहे, आपल्या फार्मवरती जर ह्या औषधी जर असल्या तर एखाद्या वेळेस आपलं आपण समाधान असतो की बाबा काही झालं तर आपण लगेच ट्रीटमेंट त्यांना देऊ शकतो, प्रथमोपचार करू शकतो किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी सांगतात कॉल करून किंवा हे देत लगेच आपण ते देऊ शकतो. आता मी डॉक्टरांनी सांगितलं तसंच मी <clears throat> medicines आपल्या फार्मवरती बऱ्याच प्रमाणामध्ये आणून ठेवलेले आहेत मित्रांनो. 2-3 हजारचे मी मेडिसिन आपल्या फार्मवरती आणून ठेवलेले आहे. तर बरेच जण म्हणतात काही गरज नाही आहे ठेवण्याची किंवा जेव्हा वेळ पडेल तेव्हा आणून आपण देऊ, तर तसं राहत नाही मित्रांनो. समजा जर तुम्ही एकदाच आणून ठेवलं तर तुम्हाला ऐन वेळेस धावपळ करण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी आपण ग्रामीण भागामध्ये असतो, शहरी <coughs> मेडिकल हे शहरामध्ये असतं, त्यावेळेस काय होतं की आपण इग्नोर करत असतो किंवा होईल बरं किंवा एक दिवस उशिरा, 2 दिवस उशिरा, त्यामध्ये तब्येत एकदम खराब होऊन जात असते पिल्लांची असो. त्याच्यामुळे आपल्याला मेडिसिन बॉक्स असणं खूप खूप जास्त प्रमाणामध्ये आवश्यक आहे. ज्यावेळेस इंजेक्शन किंवा बऱ्याच मोठ्या गोष्टी असतात त्यावेळेस तर आपण डॉक्टरांना बोलवू शकतो, पण ह्या लहान लहान गोष्टी, सर्दी, खोकला, <clears throat> शेळ्यांना होणारा मावा वगैरे असं <clears throat> ह्या गोष्टींना आपण स्वतः कव्हर करणं गरजेचं आहे. मगच आपल्याला शेळीपालनामध्ये आपल्याला परवडते. नाहीतर काय होतं, प्रत्येक गोष्टीला डॉक्टर बोलावलं, त्यांची फीस किंवा प्रत्येक वेळेस आपण <clears throat> आता हे काम आहे त्यास गोळी असू द्या, आता 10-15 रुपयेमध्ये गोळी, 20 रुपये 30 रुपयेमध्ये ती संडास राहून गेली. तर हे जर आपण जर 2-3 दिवस जर असंच जर राहिलं ते, तर मग नंतर त्याला ते जुलाब होणार, मग त्याला ताप येणार, मग पुन्हा ते इंजेक्शन्स द्या, हे द्या, मग डायरेक्ट खर्च आपला हजारावरती जात असतो मित्रांनो.
आणि त्यावेळेस आपल्याला विलाज नसतो आपल्याकडे की आपल्याला तो विलाज करावाच लागणार. त्याच्यामुळं मला असं म्हणायचं आहे की आपल्या फार्ममध्ये प्रथमोपचार करण्यासाठी हा मेडिसिन बॉक्स असायलाच हवा मित्रांनो, असं माझं म्हणणं आहे. कारण की कसं असतंय, <clears throat> आज तो कवर झालेला आहे, त्याला जर समजा आता ताप आला होता रात्री, मी आजारी, आता आजार पण म्हणलं की ताप येणं ही नॉर्मल गोष्ट आहे, तर लगेच त्याला मेलोनेक्स प्लसची गोळी वगैरे देऊन आपण तो कवर केलेला मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी Rebel Star फार्मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.